वाला शेर शिवा का छावा था, महाकप पराक्रमी परमप्रतापी एक शंभू राज. त्याचबरोबर आपल्या गावचे उपसरपंच सन्मान्य समाधान मस्के, ग्रामपंचायत सदस्य अरविंद नाईकवडे आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा रेश्माताई नाईकवाडे आणि त्यांच्या सर्व सदस्य भगिनी, त्याचबरोबर सन्मान्य ऋषिकेश तांबुले,
बत्त्या लावायच्या.
सन्मान्य बालाजी नाईकवाडे माजी अध्यक्ष, या सर्व मान्यवरांच्या उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा, त्यांचे सर्व सदस्य, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक कापसे सर, सर्व शिक्षक बांधव या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. तुम्हा सर्वांनाच विनंती करतो, गावामध्ये आपल्या जे सर्व मान्यवर आहेत, पदाधिकारी आहेत, मंडळी, आज फक्त तुमचे तीन तास आम्हाला द्या. आज तुमचे फक्त तीन तास आम्हाला द्या, निश्चितपणाने आम्ही ते तुमचे आनंददायी करू.
समय खालीच ठेवायला पाहिजे.
त्यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं होत आहे. मंडळी, अगत्याचं आमंत्रण आमचं, आपुलकीचं आगमन तुमचं, वेळात वेळ करून.